पडला पट्टा गुनकी गावाला जाऊन भेटा. मंगराया सिद्ध देवच मोठा, देवच दाविल तुम्हाला वाटा. मंगराया सिद्ध देवच मोठा, देवच दाविल तुम्हाला वाटा. माझ्या देवान सांगताच निघून गेलं बाऊची गावाला. माझ्या देवान सांगताच निघून गेलं बाऊची गावाला. दयापाशी दान भादोल गावचा मार्गच दावला. दयापाशी दान भादोल गावचा मार्गच दावला. असा धुळशीत भादोल काटचा, असा धुळशीत भादोले काटचा त्याने डंका गाजवला. असा धुळशीत भादोले काटचा देवा परास आगळा झाला. वाशी गावाला वगड खान त्यानेच स्थापन केला. वाशी गावाला वगड खान त्यानेच स्थापन केला. मंगराया सिदाचा आणि तुळशी देवाचा वरदास्त माझ्या शिरावर, अपमार डिंबाड्या ढोलावर.
अन सुंबरान मांडल गा राम विजय ग्रंथाला, दुसऱ्या त्याच्या अध्यायाला अकरा नंबर पानाला. रावण कुंभकर्ण व विभीषणाचा जन्म, दशरथ राजाचे लग्न हेडिंग संपलं. नारदानी वाल्मिकीचा उद्धार केले ते रामायण लिहू लागले आरंभ, रावण जन्मनी केला व. हे कारण त्याच्यासाठी रामाने अवतार घेतला, तो का तेच वाचा इथं पॅरेग्राफ संपला. रामविजय ग्रंथाला गाण्यासाठी अध्याय दुसरा अकरा नंबर पानाला रावण सोलब्राम कुंभकर्ण विभीषण सोलब्राम दशरथ राजाचे लग्न एक वेळा आठ शब्दाचा हेडिंग आता संपायला.
नारदांनी वाल्मिकीचा उद्धार केला, ते रामायण लिहू लागले. आरंभ रावण जन्माने केला, कारण त्यासाठी रामाने अवतार घेतला. तो का प्रश्नचिन्ह तेच वाचा, तीन ओळी भाव शब्द आहेत.
ब्रह्मदेवाला पुलस्ती या नावाचा मुलगा होता, तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तुला बिंदूच्या देवावरणी नावाच्या कन्येशी झाले, तिला विश्रव नावाचा मुलगा झाला. त्याला भारत राजाची मुलगी दिली होती, तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून वैश्रवण असे म्हणत प्यारे अस्वला.
ब्रह्मदेवाला पुलस्ती या नावाचा मुलगा होता. तो मोठा तपस्वी होता. त्याचे लग्न तृणबिंदूच्या देवर्णी नावाच्या कन्येशी झाले. तिला विश्रवा नावाचा मुलगा झाला. त्याला भारद्वाजाची मुलगी दिली होती. तिला कुबेर नावाचा मुलगा झाला. त्याला विश्रव्याचा मुलगा म्हणून वैश्रवण असे म्हणत. साडेपाच ओळी एकोणचाळीस शब्द आहेत.
कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवास संतुष्ट केले. त्याने प्रसन्न होऊन त्याला लंकेचे राज्य दिले, ही लंका पुरवी. त्यांनीच निर्माण केली होती लंकेच्या पूर्वी. राक्षसांचे राज्य होते ते कुबेराचे. हाती दिल्यामुळे राक्षसांना फार रागाला ते आपले राज्य परत मिळवण्याच्या मागे लागले शोधाला.
कुबेराने घोर तप करून ब्रह्मदेवा संतुष्ट केले. त्यांनी प्रसन्न होऊन त्याला लंकेचे राज्य दिले. ही लंका पूर्वी त्यांनीच निर्माण केली होती. लंकेत त्यापूर्वी राक्षसांचे राज्य होते. ते कुबेराच्या हाती दिल्यामुळे राक्षसांना फार राग आला. ते आपले राज्य परत मिळवण्याच्या मागे लागले. साडेपाच ओळी एक्केचाळीस शब्द आहेत.
या कार्यासाठी सुमाळी नावाचा नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले, त्याला ते राज्य पण गेले संपूर्ण.
या कार्यासाठी एकेरी अवतरण चिन्हात सुमाळी, एकेरी अवतरण चिन्ह पूर्ण. या नावाचा राक्षस लंकेत आला. त्याने लंकेचे वैभव पाहिले. त्याला ते राज्य. दोन ओळी चौदा शब्द. अकरा नंबर पान संपलं. बारा नंबर पान आला.
मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता युधाने, आपला कार्य भाग होणार नाही हे त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डावपेच ते कार्य साधण्याचे ठरविले. कुबेराचे सुंदर रूप व सशक्त शरीर पाहून त्यांनी योजिले की याचे बापास आपली मुलगी द्यावी आणि तिला जे पुत्र होतील त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे. असा विचार करून तो पाताळात गेला, आपल्या कैकेशी नामेची कन्येची घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे मालूप घेतले की त्यामुळे विश्रव्या फसला. सुमारे विश्रव्याचे आलाव आला आणि व म्हणाला, महाराज मी एक दरी ब्राह्मणा येईच्या चिंतनात काय घालवतो माझी कन्या, उपवर झाली आहे तिचा तुम्ही अंगीकार करावा म्हणजे मी संसार जलातून मुक्त होऊन अरण्यात तपासाठी जाईन. कपटी सुमाळीच्या या बोलण्यावर मिश्र या फसला त्याने कैकेशी बरोबर लग्न लावले, त्यांचा संसार सुरू झाला. हे पाहुन सुमाळीवर तेथून निघून पताळावर गेला लंकेचे राजेवर. हे मिळवून देण्याचा बेत रचू लागला. बारा नंबर पानाला मिळवण्याची अभिलाषा निर्माण झाली. तो चाणाक्ष होता. युद्धाने आपला कार्यभाग होणार नाही त्याच्या लक्षात आले. त्याने कपटी डाव बेताने हे कार्य साधण्याचे ठरवले. कुबेराचे सुंदर रूप सशक्त शरीर पाहून त्याने योजले की स्वल्पराम अवतरचिनाथ याचे बापास आपली मुलगी द्यावी स्वल्पराम आणि तिला जे पुत्र त्यांना आपण राक्षसांनी सहाय्य करावे व कुबेरापासून लंकेचे राज्य हिरावून घ्यावे असा विचार करून तो पाताळात गेला. आपल्या कैकेशी नामेची कन्येस घेऊन लंकेत आला. ब्राह्मणाचे साधूचे बेमान रूप घेतले की त्यामुळे विश्वपसला सुमाळ आला आणि म्हणाला, अहो महाराज स्वरूपराम, मी एक दरिद्र ब्राह्मणायुष्य चिंतनात काळ घालवतो. माझी कन्या उपर झाली आहे, तिचा तुम्ही अंगीकार करावा म्हणजे मी संसार जलातून मुक्तून अरण्यात तपासाठी जाईन. अवतरचीर पूर्ण कपटी सुमाळीच्या बोलण्यावर विश्व फसला. त्याने कैकशीवर लग्न लावले, त्यांचा संसार सुरू झाला. हे पाहून सुमाळी तिथून निघून पाताळात गेला. पॅराग्राफ संपला.
अठरा ओळी एकशे अडतीस शब्दांचा पॅरेग्राफ संपला. पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात.
पुढे एक दिवशी वा सूर्यास्त समयी होम चालला सता होती कैकशी, विश्रव्याजवळ भोग मागू लागली. तिचे ते अनुचित मागण्या ऐकून ऋषी म्हणाले, हे पामरूप तामसे, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहेस. तुझ्या पोटी दुराचारी राक्षस, बाण गेलं हित आता संपून. पुढे एके दिवशी सूर्यास्तमय होम चालला असता ती कैकेशी विसर्जन भोग मागू लागली. तिचे ते अनुचित मागणे ऐकून ऋषी म्हणाले, हे बापू तामसे तोल ब्राह्मण, तू ब्राह्मण कन्या नसून राक्षस आहे, तुझ्या पोटी दुराचारी राक्षस पान संपलं.
हा, चार ओळी चौतीस शब्द आणि बारा नंबर पान संपलं, तेरा नंबर पान आलं.
उत्पन्न होतील हे पतीचे भाषण ऐकून एक तरी सुपुत्र द्या, कैकशीने प्रार्थना केली. ती विनंती मान्य केल्यामुळे पुढे तिला रावण कुंभकर्ण व विभीषण व असे दोन मुलगे झाले. अशा दोन कन्या झाल्यावर वरब्रह्मण विभीषण सुपुत्र निघाला भगवत. भगवत भक्तात गणना झाले आणि चिरंजीत चिरंजीत लाभले. तेरा नंबर पानाला उत्पन्न होतील अवतरी पूर्ण हे पतीचे भाषण ऐकून एकतरी सुपुत्र द्या अशी कैकशीने प्रार्थना केली. ती विनंती मान्य केल्यामुळे पुढे त्याला रावण, सोलब्राम, कुंभकर्ण, बिभीषण असे तीन मुलगे झाले. त्राटिका न शूर्पणखा अशा दोन कन्या झाल्या. वराप्रमाणे बिभीषण सुपुत्र निघाला. भगवत भक्तात त्याचे गाणं झाले आणि पॅरेंट भगवत भक्तात गाणं झाले आणि
चिरंजीवित्व लाभले. सहा ओळी श्रेष्ठ या शब्दांचा पॅरेग्राफ संपला. पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात कशी असायला?
रावण कुंभकर्ण व बिभीषण थोडे मोठे होताच गोकुळ क्षेत्र जाऊन आले ते ते रावण श्री शंकरा.
कुंभकर्ण विभीषण कुंभया करण ब्रह्माया देवाची आराधना करू करू लागले त्याने घोर तपचरणे. ठाणया मांडले त्यांच्या या तपाने. संतुष्ट होऊन ब्रह्मा या देवाने दर्शन दिले व वर मागण्यास मागण्यास सांगितले त्यावेळी बरोबर. रावणाने मला संतती संपत्ती विजयांची पूर्ण प्राप्ती होऊन देवावर देवाधिकावर सत्ता या चालावी असा वर मागितला कुंभ या कराने. मला अखंड निद्राया द्यावी. नंतर विभीषणाने व विभीषणाने मला भगवंताच्या सेवेचा लाभ द्यावा असे सांगितले त्यावेळी. ब्रह्मा या देवानी तथास्तु म्हणून लोकी निघून निघून गेले.